स्वामी तारणहार. Swami Samarth जय जय Swami Samarth.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू Swami Samarth महाराज की जय. मी उत्कर्ष कुरबेट्टी गेले वीस पंचवीस वर्ष स्वामींच्या भक्तीमध्ये आहे. आज मी या वटवृक्ष झाडाखाली बसलो आहे, म्हणजे स्वामींच्याच कृपाछत्राखाली बसलेलो आहे. जसं स्वामी आमच्या आयुष्यामध्ये आले तसंच आमच्या आयुष्यात बराच काही बदल घडवत गेले. खरं म्हणजे स्वामींनी आम्हाला धाडसी बनवलं, सामर्थ्यवान बनवलं, ताकदवान बनवलं. स्वामींचे बरेच अनुभव माझ्याकडे आहेत, पण त्यातला एक अनुभव तुम्हाला मी आत्ता सांगतो. म्हणजे स्वामींनी मला भूतापासून वाचवलं. आता तुम्ही म्हणाल काय राव, भूत आहे काय? आता अध्यात्मामध्ये भूत आहे, कारण भागवतामध्ये श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे, देव घडवणारा मी आहे, भूत घडवणारा मी आहे, फूल घडवणारा मी आहे, काटे घडवणारा मी आहे, दिवस बनवणारा मी आहे, रात्र बनवणारा मी आहे, हे कृष्णानंच सांगितलेलं आहे. म्हणजे आता भूत आहेच. म्हणजे खरं म्हणजे मी माझा इतर वेळा चित्रपट डायरेक्शन करणं, लेखन करणं हा माझा व्यवसाय आहे. इतर वेळा मी लोकांना ॲक्टिंग पण शिकवतो. बोलता बोलता मला कोणतरी म्हटलं, अहो कुरबेट सर, तुम्ही लोकांना ॲक्टिंग शिकवता, तुम्ही काय ॲक्टिंग म्हणून ॲक्टर म्हणून काम करत नाही? मी म्हटलं अरे आपण असे बरेच ॲक्टर घडवतो. एवढंच नाही, वेळ आली तर भूत जर समोर आलं ना तर भूताला सुद्धा मी ॲक्टिंग शिकवीन, असं मी बोलून मोकळा झालो. आणि पुढच्या आठ दिवसामध्ये एक डामक सुरू झाला माझ्या आयुष्यामध्ये. मला एक पुण्यातून फोन आला, अहो कुरबेटी सर, हां मला तुमच्या ॲक्टिंग क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे. मी म्हटलं घ्या, किती फी आहे तुमची? मी म्हटलं आठ दिवसाचा कोर्सला पाच हजार आहे, महिन्यासाठी दहा हजार आहे, तीन महिन्यासाठी पंधरा हजार आहे. ते म्हणाले महिन्याभराचा कोर्स करतो. म्हटलं करा, कधी येत आहे? ते म्हटले पुढच्या आठ दिवसात येतो. आणि मग त्या पुण्याच्या मुलग्यानं मला सांगितलं की पुढच्या आठ दिवसात सर येतोय. आणि तो आदल्या दिवशी यायला निघाला आणि तो मुलगा आमच्याकडे येऊन पोचला. त्याच्या घरी मी वाट बघत होतो, तो आला एक वा एक दोन वाजता तो आला आणि मला तो फार आजारी वाटायला लागला. मी म्हटलं तुमची तब्येत बरी नाही, काय झालं काय? काय म्हटलं तब्येत माझी बरी होती, पण सकाळी एसटीत बसल्यापासून मला त्रास व्हायला लागला म्हटलं. तर असं कसं काय झालं म्हटलं, थोडी तब्येत बिघडल्या म्हटलं. बरं ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही, विश्रांती घ्या. आणि संध्याकाळी त्याला मी पाच सहा वाजता ॲक्टिंग क्लासला घेऊन गेलो. आता ॲक्टिंग क्लासला त्याला घेऊन गेलो म्हणजे त्यावेळेला माझ्या बहिणीचं इमारतीचं बांधकाम चालू होतं आणि तिथं माझा ॲक्टिंग क्लास चालू होता. ॲक्टिंग क्लासला सुरुवात केली, पहिली पाच दहा मिनटं अशी गेली आणि त्याला सांगितलं तुला ॲक्टिंग क्लास घ्यायचा आहे, आता तू पलीकडच्या रूममध्ये जा, मी तुला हाक मारल्यानंतर तू समोर यायचं आणि मी सांगितलेला डायलॉग तू मला म्हणून दाखवायचा.
ठीक आहे म्हटला. तो पलीकडे गेला, मी त्याला ॲक्शन म्हणून सांगितलं, तो आला आणि त्याला म्हटलं मी बोललेला डायलॉग तू बोल. त्याला बोलायला सांगितलं पण ते बोलायलाच तयार नाही. माझा राग चढला, म्हटलं अरे बोल की रे लेकाच्या. आणि पटकन ते मा तो मुलगा असा पुढे आला आणि मला म्हटला, अ काय समजतो स्वतःला, म्हणजे स्वतःला का लई शाणा समजतोस का लेकाच्या म्हटलं. हे बघ म्हटलं, मनात आणलं तर तुला उचलून खाली फेकीन. अरे मी कोण आहे तुला कळलं नाही का म्हटले. बाप रे म्हटलं. शिवाय आवाज ऐकल्यानंतर मला काहीतरी हा वेगळाच प्रकार वाट वाटायला लागला. आणि बघता बघता ते पोरगा आता मला पकडण्यासाठी माझ्या दिशेने यायला लागलं. आता मला पळणंच अवघड आहे, कारण मी इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर होतो, तिथं बांधकाम अर्धवट झालेलं होतं, कोणी कामगार नव्हते, बहीण माझी खाली होती. आणि त्या व्यक्तीनं मला सांगितलं तुला आता खिडकीतून बाहेर फेकतो. बघता बघता ते माझ्या दिशेने यायला लागलं. मी पाठीमागं पाठीमागं वळायला लागलो आणि पाठीमागं बघितलं मी तिसऱ्या मजल्यावर आहे. त्यांना मला फेकलं तर माझी काय अवस्था होईल. मी घाबरलो, मला काय सुचेना. बहिणीला हाक मारावं तर ती खालच्या तिसऱ्या खालच्या मजल्यावर, मी तिसऱ्या मजल्यावर, शक्यच नाही ती पळत येईपर्यंत. आणि तो माझ्या दिशेनं आला, मी घाबरलेलो होतो. आणि त्या क्षणाला मला आतून असा आवाज आला, अरे घाबरतोस कशाला,
The time two o'clock P M.
अरे तो घाबरतोस कशाला, त्याला घाबरू नकोस त्या भूताला म्हटलं, त्याला सांग मी स्वामी समर्थांचा शिष्य आहे म्हणून. असा माझ्या आतून आवाज आल्यानंतर मी थांबलो आणि मी त्याला म्हटलं, अरे काय तुझं धाडस असेल ना माझ्या अंगाला हात लावून दाखव, तुला माहिती नाही मी कोण आहे. तू भूत म्हटलं, कोण आहेस तू? भूत म्हणजे त्याला भूत लागलेलं होतं असं व्यक्ती ती उभी होती. मी स्वामी समर्थांचा शिष्य म्हटलं, आणि तुझ्या हिंमत असेल ना तर माझ्या अंगाला हात लावून दाखव म्हटलं. आणि मी असं वाक्य बोलायचं अवकाश ते तिथल्या तिथं थांबलं आणि ते एकदम गपगार उभा राहिलं. आणि त्याला म्हटलं, लेका मागच्या जन्मी तू पाप केला आहेस आणि आता भूत झाला आहेस, हां, आणि माझ्या पाठीमागे लागला मला त्रास द्यायला म्हटलं. आणि आता घटना अशी होती, मी त्याला पकडायला पुढे पुढे जात होतो आणि ते पुढे पुढे पाठीमागून पळत होतो. त्याला मी अशी गचांडी पकडली, हां, मागच्या जन्मी तू पापकर्म केल्यामुळे आता भूत झालास आणि मला तू त्रास देतोस, चल आता तुला सोडतच नाही म्हटलं. आणि त्याला म्हटलं चल आता तू स्वामींच्या मंदिरामध्ये. त्याला मी म्हटलं चल तू स्वामींच्या मंदिरामध्ये. तो म्हटलं नाही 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 स्वामींच्या मंदिरात सर मी काय मी येणार नाही. नाही नाही तुला तर मी स्वामींच्याच मंदिरात घेऊन जातो. आणि असं करून त्याला वडत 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 म्हणजे माझ्या स्कूटरवर घालून त्याला कसा तरी आणला. स्वामींच्या औदुंबर वृक्षाला अशी फेरी घालत असताना त्याला घाम फुटला. नेमकी दुपारची वेळ होती, मंदिरात कुणीच नव्हतं, ते तरी त्याला अशी मानगुट पकडून त्याला स्वामींच्या पुढं आणला. ते असं थरथरत होतं म्हणजे अक्षरशः. तिथून पाया पडल्यानंतर मी त्याला घेतला आणि त्याला म्हटलं चल गाडीत बस, आता ॲक्टिंग क्लास नाही घ्यायचं. मी गाडीला किक मारली, ते पाठीमागं बसलं आणि त्याला घेऊन मी माझ्या घरी आलो. संध्याकाळचे सहा वाजले. त्या भूत झपाटलेल्या व्यक्तीला मी घरात घेऊन आलो.
सात वाजले, आठ वाजले, त्याला जेवायला घातलं, आम्ही पण जेवलो, आई पण जेवली. रात्रीचे नऊ दहा वाजले. आईला म्हटलं, आई तू आतल्या रूममध्ये झोप, हा माणूस पलीकडच्या रूममध्ये झोपू दे. आई म्हटली ठीक आहे. आणि मी मात्र आईला सांगितलं नाही, हिला ह्याला हा माणूस जो आहे तो झपाटलेला माणूस आहे, भूत आहे. आई घाबरलं म्हणताना काय सांगितलं नाही. रात्री अकरा वाजता आई झोपली, मी पण आईजवळ झोपलो आणि मी कडी लावली. आत्ता म्हटलं काय वाटेल ते होऊ दे, पण दरवाजा उघडायचा नाही. सकाळची पहाट झाल्याशिवाय दरवाजा उघडायचा नाही, जीवाला आपला धोका आहे म्हणजे असं मला असं वाटलं. मनात स्वामींचं नामस्मरण चालू होतं. जसं बाराचा काटा पुढं सरकला तसं ते माणूस, ते भूत असं दरवाजा वाजवायचं, ठक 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 ठक, असं बराच वेळा सुरू होतं. आई गल्ला गायला गाढ झोप लागली होती, मीच माझं तळमळत होतो. जर काही आत आलं तर करायचं काही या सगळ्या गोष्टीमध्ये. बाराची एक वाजला. एक वाजल्यानंतर घटना अशी घडायला लागली की घरातली light on off on off on off व्हायला लागले. जसं हॉरर पिक्चरमधला पिक्चर बघतोय, हॉरर पिक्चर करायचे बघायची ही सवय होती, पण आता खरोखरच्या आयुष्यामध्ये हॉरर सुरू झालेला होता. आणि मला घाम फुटायची पाळी आलेली होती. आई मात्र आमची गाढ झोपलेली होती, हे मात्र बरं झालेलं होतं. आणि मग ते लाईट चालू करायचं, लाईट बंद करायचं, लाईट चालू करायचं, लाईट बंद करायचं, आणि कुरबेट सर कुरबेट सर म्हणून हाक मारायचं, ठाक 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 ठाक. आणि आता मात्र त्या ठाक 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 आवाजानं आई उठली. आणि आई मला म्हटली, अरे किती वेळ झाला ते माणूस हाक मारायला लागलाय, दरवाजा उघड. मी आईला म्हटलं, आई तू झोप. नाही रे, उघड तू दरवाजा. मग मी काय उघडायला तयार नव्हतो. आमची आईच उठली. आमची आई उठली आणि आईने दरवाजा उघडला. जसा आईने दरवाजा उघडला तशी ती झपाटलेली व्यक्ती, ते भूत माझ्यासमोर आलं. आत्ता मात्र माझं त्राणच गेलं. म्हणजे आत्ता म्हटलं संपलं सगळं या गोष्टीमध्ये. आणि जसं ते माझ्या दिशेने आलं त्यांना माझे पायच पकडले. आत्ता म्हटलं हे आता मला उचलून फेकणार. मी स्वामी म्हणून नाव घेतलं, स्वामी म्हणून नाव घेतलं आणि पुढे चमत्कार असा घेतला की त्या भूतानं माझ्या डोक्यावर डो पायावर डोकं ठेवलं आणि ते रडायला लागलं आणि मला म्हणायला लागलं, महाराज मला वाचवा. म्हटलं मी तुला कसं कसं वाचवायचं? आता मला जरा धीर आला. नाही, मला मुक्ती द्या, मला मुक्ती द्या. आता हे मुक्ती द्यायला लागला, मुक्ती नावाचं काय प्रकरण आहे अध्यात्मात थोडंसं मी ऐकून होतो, नेमकं मुक्ती द्यायची कशी हे मला काहीच माहिती नव्हतं. आणि झपाटलेला माणूस, हे भूत मला मुक्ती मागत होतं. मी म्हटलं मला मुक्ती देता येत नाही, मला माहिती नाही कशी द्यायची. ते म्हटलं तुमच्या गुरूंना सांगा, तुमचे गुरु स्वामी महाराज मला मुक्ती करून देऊ शकतील. मी म्हटलं उद्या बघूया, तो आता शांत राहा. असं म्हटल्यानंतर त्याला बाहेर काढला, त्याला म्हटलं झोप. तो म्हटलं ही आमची रात्रीची वेळ आहे, रात्रीची वेळ आम्ही झोपत नाही. अर्चा म्हटलं होय बरोबर आहे नाही का. म्हटलं तर काय बरं ठीक आहे, पण आता आम्हाला त्रास देऊ नका, आम्ही झोपतो. म्हणून मी आत घेतं कडी लावली. ते रात्रभर जागंच होतं, दरवाजात जायचं, रस्त्यावर जायचं, यायचं, परत जायचं, पण आम्हाला काय त्रास करत नव्हतं. सकाळ झाली, उजाडलं.
माझं धाडस व्हायला तयार नाही की आईला ते भूत आहे सांगण्याचं. आईने सकाळची आवरावरी केली, दूधवाला आला, दूध दिलं, आईने दूध गॅसमध्ये तापवायला ठेवलं, आई काय तर लोटून काढत होती आणि ही झपाटलेली व्यक्ती म्हणजे भूत माझ्यासमोर आलं. मला म्हटलं मला दूध पाहिजे प्यायला. मी म्हटलं देतो. मी एक कप घेऊन दिलो. एवढं नाही म्हटलं म्हणजे मला ह्यांना काही भागत नाही म्हटलं म्हणजे. आणि ते आज स्वयंपाकघरात आलं, गॅसवर जाऊन दुधाचं भांडं उचललं, गरमागरम भांडं तोंडाला लावलं आणि बघता बघता पाच मिनिटात त्यांनं अख्खं दूध एक लिटर संपवलं. भांडं खाली ठेवलं तर भांड्यामध्ये एक पण एक थेंब दुधाचा नव्हता. आता आईला काय सांगायचं मला प्रश्न पडला. तो पण आई आलीच आणि तिनं बघितलं भांड्यामध्ये दूध कुठे आलं शेखर, घरचे लोक मला शेखर म्हणतात. मी म्हणालो दूध ह्या माणसानं पिलं. तर आई त्या माणसाला शिव्या घालायला, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? म्हणलं सकाळी एवढं दूध पिलं असता तुम्ही. ते माणूस फक्त हसायला लागला. आई मग खूप चिडलेली होती. आईची कशी तर समजूत घातली आणि असा डिस्टर्ब झालो. त्याच्यानंतर कशी तरी मी आंघोळ केली. हा त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर कशी तरी मी आंघोळ केली, कपडे घातले आणि कपडे घातल्यानंतर मी बाहेर आलो घराच्या. ती व्यक्ती पण माझ्या बाहेर आली आणि माझ्या पाटणं आली आणि संडासच्या दिशेने गेली आणि संडासात त्यानं हे खांब पकडला, खांबावर चढली आणि डायरेक्ट तिसऱ्या ह्याच्यावर सहा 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 गेली. हा प्रकार बघितल्यानंतर मी जिन्यावरनं वरती आलो आणि त्याला म्हटलं तू काय प्रकार लावला आहेस, हां हे लोक बघितलं तर काय म्हणतील, आई आमची हाकलून देईल तुला म्हणजे. तर तो म्हणाला तुम्ही लई स्वतःला शाणा समजताय, तुम्हाला आता वरती वरती गच्चीवरनं खाली फेकून देईल म्हटला. मला मग राग आला होता त्या ह्याचा दूध पिल्यामुळे म्हणजे. मी म्हटलं अरे स्वामी समर्थांचा भक्त, तुझी काय हिंमत आहे मला फेकण्याची, आणि फेकणार असेल तर फेकून दाखवू. मी स्वामींचा शिष्य आहे म्हटलं, फेकून दाखव म्हटलं, ते फेकू फेकतच नव्हतं मला म्हणजे. आणि ते मला नंतर घाबरायला लागलं, तर मला जरा धाडस आलं म्हणजे या ह्याच्यामध्ये. आणि तसं त्याला मी कंट्रोलमध्ये ठेवायला लागलो. असा सगळा प्रकार सुरू झाला या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण हे भूत आहे, हे पिशाच्य आहे आणि ह्या ते आपल्या घरात आहे, जास्त दिवस ठेवून चा चालणार नाही हे माझ्या लक्षात आलेलं होतं. आणि मग मी औदुंबरच्या झाडाखाली आलो, तिथे स्वामींची पोथी वाचायला चालू केली. स्वामींच्या पोथीतला एक अध्याय वाचला आणि ही झपाटलेली व्यक्ती माझ्यासमोर येऊन थांबली. ते म्हटलं तुम्ही काय करताय? मी म्हटलं पोथी वाचतोय. ते म्हटलं मी पोथी वाचू काय? वाच की म्हटलं. मी जशी ती पोथी उचलली त्याच्या हातात दिली, त्यानं पोथी वाचायला चालू केली आणि असं वळून बघतोय तर पुढे घटना अशी घडलेली होती, खाली डोकं वर पाय आणि ते बेशुद्ध पडलं. म्हणजे तसं तो माणूस बेशुद्ध पडला. त्याची आई धावत आली, गलीच्या बायका पाणी भरणार बायका धावत आल्या, काय झालं काय झालं म्हणून. तो माणूस घामाघूम झालेला होता. आई म्हटलं अरे दवाखान्यात दाखवा. त्याला उचलला, मित्रांनी घातला, गाडीवर बसवला आणि त्याला दवाखान्यात आणला. डॉक्टर म्हटलं ह्या बेशुद्ध पडला. डॉक्टरांनी त्याला चेक केलं, नाडी चेक केली आणि ते म्हटले कुरबेटी सर अहो ह्याला काहीच झालेलं नाही म्हटले, ह्याची नाडी सगळी व्यवस्थित आहे, हे बेशुद्ध पडलेलंच नाही म्हटले. अहो माझ्या डोळ्यासमोर पडलाय तर काय सांगता म्हटलं, हे बेशुद्धच नाही म्हटले.
छान, मग मला काय बोलायचं का सुचेना डॉक्टरला म्हटलं. तर मग डॉक्टरने त्याला विचारलं तुम्हाला काय झालं होतं. मग तो झपाटलेला माणूस म्हटला की मला आईची आठवण आली म्हणताना मला थोडंसं बेशुद्ध पडल्यासारखं झालं. मग डॉक्टरांनी काय ते गोळ्या दिल्या आणि आम्हाला इथं आणलं, समोर आणलं. आणि आत्ता मोठा प्रश्न पडला, या माणसाला आता पुण्याला कसा पाठवायचा. तो आलेला होता पुण्यावरनं. आणि असंच आम्ही त्याला फिरत फिरत एका ठिकाणी गेलो, त्याला ए टी एम दिसला. त्यांना माझे ॲक्टिंग क्लासचे दहा हजार भरायचे होते, त्यांनी तीन हजार रुपये भरलेले होते. थांबा म्हटला, ए टी एममध्ये जातो. ते ए टी एममध्ये गेलं, कार्ड घातलं, त्यांनी पैसे काढले, तीन हजार काढले, घ्या चार हजार घ्या, पाच हजार घ्या, सहा हजार घ्या, दहा हजार घ्या, अकरा हजार घ्या, बारा हजार घ्या, अजून किती पाहिजेत. मी म्हटलं बस, माझे दहा हजार मिळालं मिळाले, मला आता नको, अजून देऊ काय पाच हजार, नको नको म्हटलं, तुमचे पैसे नको, दहा हजार बस म्हटलं. पैसे त्यांना दिले. ती रात्र त्यांना आमच्या घरात काढली. दुसऱ्या दिवशीला आता पाठवायचं असं मी ठरवलं. आई फार डिस डिस्टर्ब व्हायला लागली याच्या व्यक्तीमुळं, आणि त्याला मी ठरवलं रिक्षातनं पाठवायचं. एक रिक्षा आणली, त्यात त्याला बसवला. रिक्षावाला सांगितलं त्याला स्टँडला नेऊन सोड. तो रिक्षावाल्याने त्याला स्टँडला नेऊन सोडला. एक अर्धा तास गेला, परत दुसरी रिक्षा घेऊन ते परत माझ्या दारात यायचं. परत त्याला रिक्षा घालायची, त्याला रिक्षावाल्याला एक पन्नास रुपये द्यायचे, त्याला सांगायचं त्याला कोल्हापूरच्या स्टँडला नेऊन सोड. परत अर्धा तास गेला की तू जायचा, परत माझ्यासमोर यायचा. मी म्हटलं तू का जात नाहीस पुण्याला? नाही म्हटलं सर तुम्ही मुक्ती दिल्याशिवाय मी जाणार नाही. आता मात्र मोठाच मला प्रश्न पडला, तर मुक्ती कशी द्यायची हे मला माहिती नाही, आणि हा मुक्ती द्याय म्हणून माझ्या पाठीमागे लागला आहे. तिसरा मग माझ्या घरातले भाडेकरू लेडीज होत्या, त्यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी त्यांना मी सांगितलं ही झपाटलेली हा व्यक्ती आहे आणि काय पण कोण ह्याला आता हाकला. मग ते म्हटलं काय ठीक आहे, रिक्षावाल्याला बोलवलं आणि रिक्षावाल्याला सांगितलं हे पैसे घ्या, जो पण ती पुण्याची गाडी हलत नाही तो पण त्याला तुम्ही त्यातून बाहेर पडू नका. त्या रिक्षावाल्याने त्याला घेतला, त्या पुण्याच्या गाडीत बसवला, पुण्याची गाडी सुरू झाली आणि तो रिक्षावाला परत आला. अशा पद्धतीनं ते भूत निघून गेलं आणि स्वामींच्या कृपेनं मी वाचलो. खरंच म्हणजे ह्या दुष्टशक्तीचा मी जिवंत असा अनुभव घेतलेला आहे. पण भूताशी फाईट करण्याचं खरं सामर्थ्य मला कुणी दिलं असेल तर माझ्या गुरूंनी, माझ्या सद्गुरूंनी, माझ्या समर्थांनी मला दिलेलं आहे. आणि खरंच त्यांचं जे वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, जिथं भूताशी सामना करणं म्हणजे येरागबाळाचं काम नाही, ते स्वामींसमोर त्यांच्यामुळं मी करू शकलो. खरंच स्वामींचं जे वृद्ध वाक्य आहे, भिवू नको तुझ्या पाठीशी आहे, त्याचा यथार्थ अनुभव मला त्या क्षणाला आलेला आहे. श्री स्वामी समर्थ.